म्हणजे बघायला नको ना.
ती तकडे बघून त्या इल्यावर थंय लक्ष ठेवायचो. माका नको माका माका काय
हा नाही, इकडून हल्ली म्हणजे हल्ला ना.
नाही हलणार अजिबात नाही. काय येतोय काय दुपारी येऊ.
तर मूर्तीचं झालं, लवकर यायला लागेल कारण की लिमिटेड मूर्ती आहेत. हे बघा आलेलं आहे, बंद केलेली आहे. अरे वा, विहिरीला पाणी आहे भरपूर. ठीक आहे, वरपर्यंत भरलेली आहे. पण तिथे एवढं सामान आहे ना, एवढं प्रत्येकाने आपापल्या आडवचं आणलं. बापरे, वाडीला पुरेल एवढं सामान आहे.
वाडीला पुरे.
आणि हा एक मजूर आणलाय आम्ही, स्पेशल मजूर आहे, मजुरी आहे. हे बघा, अशा प्रकारे आता पूर्ण डेकोरेशन केलं आहे. हे फिरतं हे आहे, इथे फुलं लावली आहेत, इकडे सगळा फुलोरा लावला आहे. तर हे फायनल आता आपण रेडी केलं आहे. नमस्कार मित्रांनो, मी हरीश बाने, HB Sunday या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. ठरल्याप्रमाणे आपण 2 दिवस अगोदर येऊन गणपतीची बऱ्यापैकी तयारी केलेली होती आणि आता परत गणपतीसाठी आपण आलेलो आहे. तर आता बाजार वगैरे करायचा आहे आणि येणारे सगळे व्हिडिओ आता गणपती रिलेटेडच असतील. कसं काय गणपतीचं काय काय कोकणात कसं काय चालतं त्या रिलेटेड आहे. तर आता आपण बाजारात चाललो आहे, शिरगावात चाललो आहे. तर बघूया आता काय काय आहे बाजारात, कसं काय आहे आणि कसा आजचा दिवस जातो आहे. तर चला मग बघूया. आता उत्तू आणि आम्ही चाललो आहे, आईला ऑलरेडी सोडून आलो आहे. परत आपल्याला मंदिरात पण जायचं आहे आणि बाजार पण घेऊन यायचं आहे. तर मंदिर पण आपण बघूया, आजचं बाजार पण बघूया. चला तर बाजारात आईला पुढे सोडलेलं आधी, तर आईने बऱ्यापैकी बाजार तिकडे घेऊन ठेवला आहे. तर नंतर पुढे म्हटलं आधी मंदिरात जाऊन येऊया. तर मंदिरात आलो आहे आपण, गावच्या शिरगावचं जे मंदिर आहे ते मंदिरात आलो आहे. ते बघा, हे मंदिर असं आहे. आई ऑलरेडी आईला पुढे येऊन ठेवलेलं, तर आई इकडे बसली आहे. हे अशा प्रकारे एवढं मोठं मंदिर आहे आमचं. तर मागे जाऊन दाखवतो, हे बघा एवढं मोठं मंदिर आहे. तर कसं आहे ना, गणपतीत ओटी वगैरे भरू शकत नाही, म्हणून मग म्हटलं 2 दिवस अगोदर बाकी आहे, तर आधी म्हटलं आधी ओटी भरून येऊया देवाची, नंतर मग बाजारात बघूया. आता मंदिर आतमधून दाखवतोय बघा, एवढं मोठं मंदिर, प्रशस्त मंदिर, एवढं मोठं मंदिर आहे.
आला चोनू, चला नानू.
चला कुठे आली तू, हे तू. खूप मोठं मंदिर आहे, प्रशस्त असा परिसर पण बाहेरचा बघाल तर खूपच प्रशस्त असा परिसर आहे. तर पूर्ण गावचं म्हणून, शिरगावचं म्हणून पूर्ण हे मंदिर आहे, पावणादेवी. हे बघा.
अशा प्रकारे
तिची का हरेश बाने लेकराचो घर वशी कुशीक निर्वशी कुळाचार कुळगीत भवान्याका लेकराक पुरणारे पुरावे त्या चिलिया गांगोचा तुझा या गणित करून हे पुरावे तोडलेले ओढलेले कुठा तिडा जोडलेला न पटणारा काही कारण असेल असलेला कारण लेकरांच्या पोटीचे बघा जसा वेगळे करूचा ज्या जागी ठेवचा देवचा थंय ताबो राखणारो जबाबदारी ठेवणारो तयार करून बाहेर लेकरांका सुखाचं वाटू देणारो ओळख पटवणारो हय जरी काही व्यवहार असाल त्या व्यवहाराची समजली लेकरां तुझी खणाराला मोठी भरलेली आहे ती मान्य करून करून लेकरांच्या काही इच्छा असतील तो परिपूर्ण करून देणारो ओळख पटवणारो जसो उभो करून त्या पद्धतीने करून.
मंदिरात जाऊन आलोय, गाडी आहे म्हणून एवढं सगळं आणायला जमतंय. आता बाजारात चाललोय, तर बाजारातलं सामान परत पोहोचवूया. उतू आणि मंदिर अशा प्रकारे होतं, काय काही काही दाखवले वरच्यावर, परत आलो तर परत दाखवू. आता जाऊया. घेतलं कुठे
होय होय, हे बघ, हे बघ पिंजर सुपारी यांच्याकडे नाही. तंबाखू घेतला, चुना घेतला, पिशवी ती बघ त्या किराण्या दुकानात.
आणि पिशवी कुठे? तर बाजारातून जाऊन आलो, मंदिरात पण गेलो, मंदिर पण थोडंफार दाखवलं तुम्हाला. आता जेवणाची तयारी आहे, बाजार पण बऱ्यापैकी सगळं आणलं आहे आपण. तर जेवण नंतर बघायचं की गणपतीची मूर्ती रेडी झाली आहे की म्हणजे कसं काय आहे ते जाऊन बघायचं. बाजाराचं हे बघा असं आहे अस्ताव्यस्त सामान आपलं सगळं. तर इथे एक देसी जुगाड केलं आहे मी, लाईट लावली आहे, हां हळद आणली आहे. आणि आता डाळ, प्रगती डाळ हे करते. तर आपल्या रूममध्ये ना असं सगळं अस्ताव्यस्त आहे, ते कसं आहे आपण जास्त येत नाही ना, तर सगळं तिकडूनच ऑपरेट होतं. त्यावर्षी आपण शेगडी वगैरे आणली आहे, तर असेल बघ ह्याच्यातच हे सगळं सामान भरलं आहे.
दुपार संध्याकाळी येतोय काय? दुपारी येऊ? हा येतोय मग दुपारी.
हे बघा मित्रांनो, आपल्या माडाचे नारळ काढले.
हा.
तर ही बघा, ही नारळ कसे सोलतात हे बघा.
अरे बाबा, आपल्या नारळ माडाचे नारळ
10-10 आपल्या माडाचे आहे ते.
त्यांनीच काढून दिल्या या या माडाचे.
अच्छा, हे बघा कसे सोल,
हं. बाबू जाई ना येता जाई ना, त्याका भरवलाच ना काय? हं? तू चाय घेतो गो?
हे बघा 7-8 होते आपल्याच माडाचे आहेत.
हा,
ही मशीन आहे आपली.
त्याचा पण आपलं काम त्याच्या घराकडे.
हा <laughs> 2-3 असे आहेत.
नाही उभ्या राहू का त्याला? हं.
तर दुपारचं जेवण झालं, जरासा आराम केला, खूप धमाल झालेलं ट्रॅव्हलिंगमध्ये. तर आता गणपतीची मूर्ती आहे ना ती बघायची, एक लहानशीच मूर्ती तशी आपण सांगितलेली आहे, तरी पण एकदा जाऊन बघून येऊया. तर वाडीतच आहे तसं कला केंद्र, तर एकदा बघूया. सुशील आहे सोबत, एकदा जाऊन बघूया कसं काय आहे मूर्तीचं, कितपत हे झालेलं आहे, तर बघूया तिकडे. आणि बाकी पण अजून थोडीशी वाडी पण बघून येऊया कशी आहे. हे बघा, हे पहिल्याच्या व्हिडिओमध्ये तुम्ही हे सभागृह ऑलरेडी बघितलेलं असेल. अशा प्रकारे तर पुढे जायचं आहे आपल्याला. इकडून परत एकदा खाली जायचं आहे, परत एकदा सासरवाडीत पण जायचं आहे आपल्याला. गाडी आणली आहे ती परत ठेवून यायची आहे. आणि नेटचं उद्यापासून परत काम पण चालू होणार आहे. तर नेटवाल्याला सकाळपासून फोन करतो, येतो येतो बोलतो का अजून आला नाही. ते एक डोक्याला ताप वेगळा झाला आहे. तर बघूया आता येतो आहे नाही येतो आहे काय माहीत नाही, तर मग काहीतरी ॲडजस्ट करून काम करावं लागेल. आता सध्या तरी मूर्ती बघायला जाऊया. हा ब्रिज बांधला काय? हा पहिला ह्याचा होता ना लोखंडाचा. तर पहिला हा लोखंडी साखा होता, आता हा नवीन बांधला. म्हणजे मी आता भरपूर दिवसांनी या बाजूला त्या इकडे येते. तर इकडे बघा हा व्हाळ आहे त्या बाजूला.
पाटंबा मांडलं ना.
हा तर आलोय आपण बऱ्यापैकी कार्यशाळेत. बघा आता मी तर भरपूर ह्याच्याने आलोय. तर आपण ही मूर्ती हे केलेली आहे, 1.5 फुटाची आहे.
ये तो ह्याचो वशातच ना.
होय होय, हे बघा, होय होय होय.
हा होय ना, मग त्यात म्हणते बाबा त्याच्या चेहरेपट्टीवरच वळखलंय मी.
तर ही मूर्ती आपण फायनल केली आहे.
हा बाबू येतो काय येणार.
हो येणार.
हो पेंटर साहेब, मूर्ती फायनल केली हा, ह्याच्यावर केली म्हणजे बघायला लागणार.
आणि हा ती तकडे बघून तो इल्यावर थंय लक्ष द्यावायचो. माका नको माका माका कामावर काम नाही हलणार अजिबात नाही.
हा नाही इकडून हल्ली म्हणजे हल्ला नाही. हा ही फायनल झालेली आहे.
हा हा मग ते काय दिला कोणा दुसऱ्या तर दाखवायचो, फोटो दाखवायचो.
बाकी बघा, हा व्हिडिओ काढलाय ना, व्हिडिओ प्रूफ आहे ना.
हा व्हिडिओ काढतो. हा मग समजा मी हे होतोय, मग मी सांगा
अशा प्रकारे म्हणजे मोठ्या मूर्त्या पण इकडे केल्या जातात. आपल्याकडे फक्त POP आहेत ना की बाकी आपल्या ह्या पूर्ण शाडू मातीच्याच आहेत ना?
नाही माती शाडू माती, शाडू कोणी लिहा औसनी लिहा काय सगळं.
होय होय, सगळे आलो. तर पूर्ण मूर्त्या ना शाडू मातीच्या आहेत. आता तुम्हाला फिनिशिंगवरनं समजणार पण नाही शाडू माती आहे की प्लॅस्टर ऑफ पॅरिस आहे. फिनिशिंग एकदम प्लॅस्टर ऑफ पॅरिसची फिनिशिंग आहे.
हा
अशा प्रकारे बघा.
ये ना, आम्ही कसं करायचं ये ना, आमचं काय फरक पडतो.
तर बरं झालं आलो, मूर्ती हे झाली नाही तर ऐन वेळेला जर आलो असतो ना तर मग हेवी मूर्ती.
हा हा ह्यांचे काम सगळ्यांच्या संख्यापासून.
तर मूर्ती आपण थोडीफार साईजनुसार बघायची, कारण ती नेणं आणणं पण झेपलं पाहिजे.
हा मग मग हे बघ, हे बघ काढलं
बघा इकडे पेंटिंगचं काम चालू
आता तू नाही ना माझं मी जातोय.
सगळे काय वाडीतले ना की बाहेरचे आहे सगळे?
घरातले.
बाहेरचे आहे?
माका तो दिसता.
तू घरातला आहेस वाटतं, तुला बघितलं.
आम्ही सगळे घरातले, घरात एकाच घरातले.
हां, तुला बघितल्यासारखं वाटतं, बाकी या दोघांना नाही. मी नाही ना रे, मी कधीतरी येतो.
कसे आहे? ह्या दोघांचे ते काकांचे.
हां, त्यांचा पण चेहरा मी कधी नाही ना रे, तसं मी काय जास्त येऊन जाऊन नाही, दादाच बघतो. बरं झालं आपण आलो. तर आपण मूर्ती फायनल केली आहे. आता पुढचं बघूया संध्याकाळचं कसं काय. तर इकडे पण शेती करतात अशा प्रकारे. तर मूर्तीचं झालं, लवकर यायला लागेल कारण की लिमिटेड मूर्ती आहेत. बाकी शेती बघा इकडे, शेती बघा कशी लावलेली आहे. भात शेती आहे ना सुशील? हा कोपरा बघ किती वर लावलाय.
भात शेती आहे. हो हो होय, भात शेती.
हे बघा
तेवढं हे पण ना.
आलेलं आहे. हा हा झेपत. ही घसरडी वाट आहे ना, हे बघा, हे सारखा सारखा तू का विचारतोय, या ज्या वाटेने चाललोय ना, हे बघा ही घसरडी वाट आहे. आणि पाऊस पडला ना तर तो गणपती आपल्याला झेपला पण पाहिजे, आणायचा आहे परत न्यायचा पण आहे तेवढ्याच सुखरूपपणे. त्यामुळे आणि ज्या वाटेवर आता चाललोय ना, बघा चिरे लावले आहेत, पण पाऊस असेल तर जरा घसरडी आहे, म्हणून तो सारखा सारखा विचारतोय की झेपेल काय म्हणून.
हो हो हो
तर झेपेल आपल्याला, नाही तर मग बघू दादा आला तर बरं होईल.
हो.
तर अशी वाट आहे इकडे ना, ह्या बाजूला जायचं असं.
हा, त्या बाजू
इकडे घरं जरा या बाजूला वाडीकडे जवळजवळ आहेत, आपल्याकडे वरच्या वाडीला पलीकडे घरं थोडी लांब लांब आहेत, इकडे थोडी जवळजवळ आहेत अशा प्रकारे. ह्या बाजू परत आलोय आपण पुलावर.
तुला आतमध्ये
तर इकडे ना हे जो ब्रिज आहे ना अलीकडे आणि पलीकडे, ते असं आहे बघा, हा ब्रिज अलीकडे आणि पलीकडे.
आतमध्ये
परत वाळावर आलोय आपण. हाच वाळ पुढे जातो विसर्जनाला, बरोबर ना?
होय होय.
विहीर कुठे आहे?
मी पण बुतूर बुतूर आहे बुतूर.
इकडे विहीर आहे, तर विहीर बघूया. शिवसेना शाखा शिरगाव निमतवाडी
हम्म. ते बुतूर आहे बुतूर ठीक आहे.
कुठं आहे? हे बघा इकडे एक विहीर आहे, ही खूप जुनी विहीर आहे तशी,
बंद कर.
बंद केलेली आहे. अरे वा, विहिरीला पाणी आहे भरपूर.
बुतूर आहे.
ही काय वरपर्यंत भरलेली आहे, वरपर्यंत भरलेली आहे.
हम्म. हम्म.
हे बघा ही काय पूर्ण भरलेली आहे. चल हे भात शेती, स्पेशल पार्किंग. गावी आता पहिल्यासारखं राहिलं नाही, चालत वगैरे कोण फिरायचं नाव नाही. ज्याच्या त्याच्या प्रत्येकाच्या आपापल्या पर्सनल गाड्या झालेल्या आहेत. फोर व्हीलर एवढ्या झाल्या आहेत ना, हे बघा मुंबईत जेवढ्या गाड्या नाहीत तेवढ्या गावी गाड्या येऊन पडल्या. तर आता हे एक झालं, आता आपल्याला जायचं आहे तिकडे प्रगतीकडे. आणि नेटवाल्याचं आधी एक बघितलं पाहिजे, नेटचं उद्या सकाळचं काय करायचं आता मला समजत नाही. नेटचं त्याला फोन लावून लावून कंटाळलो आहे ना.
डेकोरेशन
आता उद्या आता बघू, इथे एका दोघांकडे वायफाय आहे, मग तिथल्या तेवढा करेन एक दोन दिवसासाठी. तिथून लॉग इन तर करायचंच आहे उद्या, काय पण करू, बघू कसं काय होतं ते आता समजेल. तर आलो आपण परत, एक 10 ते 15 मिनटाचा रस्ता आहे. तर हे लोक काय करतायत आजला, काय काढला
केळीची भाजी, केळ फुल, केळ फुल म्हणायचं.
काय काय का मी आणलेलं बसला आणखी कसा
संध्याकाळला आहे.
ही बघ मच्छर
हे बघा ही
बसला कशी
चावते.
संध्याकाळची आहे, तर ह्याची संध्याकाळला बनवते वेळी बघू.
फोटो फोटो काढतो.
हे बघा आताच काढला तोच आहे ना हा?
बघून ये ना.
होय होय.
होय.
दाखव.
तर खाली वगैरे जाऊन आलो आहे आणि आता आपण हे बांधायला घेतलं आहे थोडंसं. तर चौकट आता सुशील जसं दाखवतोय त्याला बऱ्यापैकी माहिती आहे, तर तशी ही बघा ठोकली आहे बऱ्यापैकी. हे ठोकले ते बरोबर ठोकली आहे ना, हे बघा इथे आता ही चौकट आहे. बाकी हे बघा एवढं सगळं आता लावायचं आहे वर ह्याच्यावर.
नाही, हे बघ गणपतीचा दाखवून ठेवतो.
हे बघा, हे बघा आई सगळं काढते आता डेकोरेशनचं.
व्हिडिओ शूटिंग
कोण कोणती निघाला नाही
तर एकदा पूर्ण झाल्यावर ना मग पूर्ण बघूया. सध्या आता घामाघूम व्हायला झालंय.
होय होय.
गणपतीचं एवढं सामान आहे ना, एवढं प्रत्येकाने आपापल्या आडवचं आणलं.
अरे वाडीला पुरे, वाडीला पुरे.
बापरे, वाडीला पुरेल एवढं सामान आहे. आणि हा एक मजूर आणलाय आम्ही, स्पेशल मजूर आहे मजुरीवर. ही मागची हे उभी केली आता, आता बाकीचं दाखवतो तरी हळूहळू. मजूर तसा उपयोगातला आहे. आणि हा एक मजूर वाढला आमचा.
हे काय कामाला लाग.
डिनर ब्रेक हो गया, दमायला झालं आता. आधी म्हटलं जेवून घेऊया, नंतर मग बाकीचं हे बघूया. तर जेवायला आता काय काय आहे, तर भाकरी, जेवायला काय आहे, भाकरी, भाजी, कसली भाजी आहे, केळ फुलाची भाजी आहे, भात आहे, डाळ, डाळ कुधर आहे अपना हा आहे, आणि डाळ आहे,
डाळ केळ फुलाची भाजी, केळ फुलाची भाजी, डाळ आहे वर. गरम आहे ते, गरम आहे.
हां, आणि हे पापड आहेत.
अरे बस, अरे बस, तू जेवतो.
आता जेवायला घेऊया, जेवल्यानंतर परत चालू करूया. तर मध्ये पूर्ण दिवस काल हे एवढं हे केलेलं, तर मध्ये काय शूट नाही केलं आपण. हे बघा, हे एवढं सगळं मंडपी बांधून घेतली आणि हे सगळं असं डेकोरेशन केलं आहे. आता बल्ब पेटवतो बघा, हे मस्त असं केलं आहे. आणि आता हा फुलोरा वगैरे लावायचा आहे, सगळे हरणं वगैरे आणली आहेत ते इथे लावायचं आहे. मध्ये काम पण चालू आहे आपलं, आपल्याला एक पण दिवस सुट्टी नाही आहे, ते सांभाळून आपल्याला हे पण करायचं आहे. तर हे असं केलं आहे, जेवढं झेपेल तेवढं केलं आहे. आता बाहेर पण लाईट लावली आहे. बाहेर आहे बघा, बाहेर थोडासा जुगाड केलं आहे आणि अशा प्रकारे थोडीशी लाईट लावली आहे. तर कसं वाटलं ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आता हे हरणं वगैरे लावूया,
आता कट केलंय ना तुम्ही, कपडे धुवत होता टावेलवर काढून, टावेलवर तुम्ही आमका दिसला टावेलवर.
आता हे लावून घेतो, नंतर बघूया मग कसं काय ते. तर अशा प्रकारे होते पूर्ण 2 दिवस, मध्ये एक दिवस वाया गेला, त्याच्यामध्ये आपण काही शूट नाही केलं. तर अशा प्रकारे आपण गणपतीची तयारी केलेली आहे पूर्णपणे. आणि मग आजचा हा व्हिडिओ आपण इथे संपूया आणि.